बिलोली तालुक्यातील मन्याड नदीला महापूर. बिलोली तालुक्यातील टाकळी येथील मन्याड नदीला महापूर आलेला आहे. नदीकाठी वसलेले गावे आळंदी, अडकळी, टाकळी, गळेगाव, आदमपूर, खतगाव, खडीसावळी आदी गावात पाणी शिरले आहे. दिनांक 27 पासून सुरू असलेल्या पावसाने आणि लिंबोटी धरणाचे काही दरवाजे खुले करण्यात आले होते, म्हणून मन्याड नदीला महापूर आला आहे. गळेगाव, खडीसावळी या गावांच्या लोकांना इतरत्र हलवण्यात आले. काल दुपारपासून शासकीय यंत्रणा कार्यरत होते. सततच्या पावसामुळे हाती आलेले पिके भुईसपाट झाले आहेत. आज सकाळी तहसीलदार गजानन शिंदे यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली आहे. पोलीस प्रशासन आपले कर्तव्य दक्ष असल्यासह पोलीस उपनिरीक्षक विक्रम हराळे यांनी आपल्या सहकार्यांसोबत कोणत्याही प्रकारची हानिकारक बाब होऊ नये म्हणून खबरदारी घेतली. त्यांच्यासोबत बीट जमादार रामचंद्र काळे यांनी संपूर्ण रात्र जाणाऱ्या गाड्यांना पुराकडे न जाऊ देता रोखून ठेवले आहे. टाकळी ते केरूळपर्यंत रांगाच रांगा थांबल्या आहेत. आरोग्य उपकेंद्र आरोग्य अधिकारी यांनी आपल्या संपूर्ण कर्मचारी यांना घेऊन दवाखाना चालू ठेवले आहे. हे सर्व पाहणी करून तहसीलदारांनी गेल्यानंतर संपूर्ण शेतकरी यांची शासकीय मदतीची आशा लागली आहे. तहसीलदारांनी शासन दरबारी गोरगरीब जनतेला लवकरात लवकर मदत मिळवून द्यावे अशी शेतकरी कामगार यांची अपेक्षा आहे. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे, आदमपूर.
शेताकडलं पाणी घेऊन शेताकडलं. शेताकडलं घ्या. अरे हे तर घ्या पहिले कुत्रे इथं.
आलंय.
शेताकडलं घ्या हे पाणी दिसतं शेतात.
हे ह्याच्यामुळे येणं आलंय, गाड्यामुळं.
व्हिडिओ येऊन माझ्या घरून ते हे घेऊन गेलाय.
दांडा.
दांडा.
उगाच नेलंय ते.
रस्ता जाम कसा? हा, मोकळं झालं.
हात खाली कर.
त्या गावाजवळ घ्या त्या.
बंद करू?
नाही, आजच्या इथं तेवढं घ्या. हे हटलं, इकडली बाजू घ्या.
हां.
बंद करून फोटो घे दोन चार उघड ह्यात मग फोटो घे.